ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन, सहकार विभाग आणि श्री सीताराम राणे यांच्या पुढाकाराने 27 ते 29 डिसेंबर या कालावधीमध्ये ठाणे जिल्ह्यातील हाऊसिंग सोसायट्यांच्या महाअधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रकारचं हे पहिलंच अधिवेशन आयोजित करण्यात येत असल्याची माहिती श्री सीताराम राणे यांनी आज एका पत्रकार परिषदेमध्ये दिली. हाऊसिंग सोसायट्यांना अनेक प्रकारचे प्रश्न भेडसावत आहेत. या प्रश्नांची उकल या अधिवेशनाच्या माध्यमातून केली जाईल. या अधिवेशनाचं उद्घाटन समारंभ मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे तसंच अजितदादा पवार, आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. ठाणे जिल्ह्यातील गृहनिर्माण संस्थांचे अनेक प्रतिनिधी या 2 दिवसीय अधिवेशनामध्ये सहभागी होतील, असं श्री सीताराम राणे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
ठाणे जिल्ह्यामध्ये असं गृहनिर्माण संस्थांसाठीचं पहिलंच अधिवेशन होत आहे. ठाणे जिल्हा सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने हे महाअधिवेशन आपण आयोजित केलेलं आहे. 27, 28 आणि 29 डिसेंबरला हे 3 दिवस प्रदर्शन आहे आणि 28 तारीखला म्हणजे शनिवार दिनांक 28 डिसेंबर या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सहकार मंत्री, सर्व मंत्री या दिवशी या महाधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने गृहनिर्माण संस्थांचे वेगवेगळे विषय ठरावाच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून मांडण्याचा आमचा विषय आहे आणि तो शासनाकडून सोडवून घेण्याचा मानस आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.